नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण. आपण आता पंचम अंशाला सुरुवात करीत आहोत. पाचव्या अंशामधला पहिला जो अध्याय आहे त्यामध्ये वसुदेव देवकीचा विवाह, नंतर जी पृथ्वी सगळ्यांच्या पापांच्या भाराने पीडित झाली होती ती देवतांच्या सहित क्षीरसमुद्रावरती गेली आणि भगवंत तिथे प्रकट होऊन तिला धैर्य देतात, हा विषय तसंच कृष्णावताराचा उपक्रम आहे. श्री मैत्रेय म्हणाले, भगवान, आपण मला राजांच्या संपूर्ण वंशाचा विस्तार सांगितला, चरित्रांचं सुद्धा क्रमशः यथावत वर्णन केलं. आता हे ब्रह्मर्षे, यदुकुलामध्ये जो भगवान विष्णूचा अंशावतार झाला त्याला मी तत्वतः आणि विस्तारपूर्वक दोन्ही प्रकारांनी ऐकू इच्छितो. हे मुने, भगवान पुरुषोत्तमाने आपल्या अंशांशाने पृथ्वीवर अवतीर्ण होऊन जी जी कर्म केली त्या सगळ्याचं वर्णन आपण मला करून सांगावे. श्री पराशर ऋषी म्हणाले, हे मैत्रेय, तू जे आत्ता मला विचारलंस तर ते संसारामध्ये परममंगलकारी भगवान विष्णूच्या अंशावताराचं चरित्र आहे, ते आता मी तुला सांगतो, ऐक. हे महामुने, पूर्वकाळी देवकाची महाभाग्यशालिनी अशी मुलगी, जी देवी स्वरूप होती अशी देवकी, तिच्याबरोबर वसुदेवाने विवाह केला. वसुदेव आणि देवकीचा वैवाहिक संबंध झाल्यानंतर त्यांना जेव्हा मुलीला सासरी पाठवलं जातं, म्हणजे विदाई असते, तेव्हा भोजनंदन कंस सारथी झाला आणि त्या दोघांना म्हणाला, मी तुमचा रथ चालवतो आणि मांगलिक रथ मी रथात बसून तुम्हाला नेतो. त्यावेळेला मेघाच्या समान गंभीर असा आवाज झाला, मोठा आकाशवाणी झाली आणि कंसाला उंच स्वरामध्ये संबोधन केलं त्या आकाशवाणीने आणि म्हणाली, हे मूढ, पतीच्या बरोबर रथावर बसलेली जी देवकी आहेत ना, जिच्यासाठी तू एवढा रथ सारथी झालायस आणि तिला सासरी घेऊन चाललायस, तिचा आठवा गर्भ तुझे प्राण घेईल. श्री पराशर ऋषी म्हणाले, हे ऐकल्याबरोबर महाबली कंसानी म्यानातून तलवार उपसली आणि देवकीला मारायला तो उद्युत झाला. तेव्हा वसुदेवाने त्याला म्हटलं, हे महाभाग, हे अनघ, देवकीचा वध करू नकोस. मी तिच्या गर्भातून उत्पन्न झालेले सगळे बालक तुला देऊन टाकीन. श्री पराशर ऋषी म्हणाले, हे द्विजोत्तम, तेव्हा सत्याच्या गौरवाने कंसाने सुद्धा वसुदेवजीला हो खूप छान खूप छान असं म्हणून देवकीचा वध काही केला नाही. त्यावेळेला अत्यंत भाराने पीडित होऊन पृथ्वी गाईचं रूप धारण करते आणि सुमेरू पर्वतावर देवतांच्याकडे त्यांना भेटायला जाते. तेव्हा तिने ब्रह्मादेवासहित सर्व देवतांना प्रणाम केला आणि खेदपूर्वक अशी करुण स्वरामध्ये म्हणाली की मी आता खूप पिडली गेलेली आहे, असं म्हणून तिने आपला सगळा वृत्तांत त्यांना सांगितला. पृथ्वी म्हणाली, ज्या प्रकारे अग्नी सुवर्णाला किंवा सूर्य किरणांचा जो समूह आहे तो परमगुरू आहे, तसं संपूर्ण लोकांचे गुरु श्री नारायण हे माझे गुरु आहेत. ते प्रजापतींचे पती आहेत, पूर्वजांचे पूर्वज आहेत, ब्रह्माजी आहेत आणि ते कला काष्ठा निमेष स्वरूपाने अव्यक्त मूर्तिमंत असं काल आहेत. हे देवश्रेष्ठ गण, आपण सगळे मिळून त्यांचाच अंश स्वरूप आहे. आदित्य, मरुद्गण, साध्यगण, रुद्र, वसु, अग्नी, पितृगण आणि अत्री वगैरे प्रजापती जे आहेत ते सगळे ह्या अप्रमेय महात्मा विष्णूचीच रूपं आहेत. यक्ष, राक्षस, दैत्य, पिशाच, सर्प, दानव, गंधर्व आणि अप्सरा हे सुद्धा महात्मा विष्णूंचेच रूपं आहेत. ग्रह, नक्षत्र तसेच तारागण, जे सगळं आकाश जे तारागणांनी सुंदर दिसतं तसे ते आकाश, अग्नी, जल, वायू, मी आणि इंद्रियांचे संपूर्ण विषय, किंबहुना हे सगळं जग जे आहे ना ते सगळं विष्णुमय आहे. पण या अनेक रूप घेतलेल्या विष्णूंचे हे रूप समुद्राच्या लाटांच्या प्रमाणे दिवस रात्र एक दुसऱ्याला बाध्य होतात किंवा बाधक होतात. म्हणजे एकमेकांना कधी कोणाचा त्रास होतो, कधी कोणाचं चांगलं होतं. अशा वेळेला कालनेमी वगैरे जे दैत्यगण आहेत ते मर्त्यलोकावरती म्हणजे पृथ्वीवर अधिकार गाजवत आहेत आणि अहर्निश दिवस रात्र जनतेला खूप त्रास देत आहेत. ज्या कालनेमीला सामर्थ्यवान भगवान विष्णूंनी मारलं होतं त्यावेळेला उग्रसेनाचा पुत्र महान असुर कंसाच्या रूपामध्ये तो पुन्हा उत्पन्न झालेला आहे. अरिष्ट, धेनुक, केशी, प्रलंब, नरक, सुंद, बलिकापुत्र, अतिभयंकर बाणासूर, तसेच जे कोणी महाबलवान दुरात्मा राक्षस राजांच्या घरी उत्पन्न झालेले आहेत त्यांची मी गणना करू शकत नाही. म्हणजे या पृथ्वीवर माझ्या शरीरावर इतके दुर्वृत्त आणि असे भयंकर राजे लोक जन्माला आलेले आहेत. हे दिव्यमूर्तिधारी देवगण, यावेळेला माझ्यावरती महाबलवान आणि गर्विष्ठ अशा दैत्यराजांची अनेक अक्षौहिणी सेना आहे. हे अमरेश्वर, हे सर्व देवांनो, मी आपल्याला हे सांगत आहे की मी या त्यांच्या भाराने अतिशय पीडित झाले आहे आणि मी स्वतःलाच धारण करायला आता असमर्थ झाले आहे. म्हणून हे महाभाग देवगण, आपण सर्व लोक माझा भार उतरण्यासाठी काहीतरी असा उपाय करा की ज्यांनी मी अत्यंत व्याकुळ होऊन रसातळाला जाणार नाही. म्हणजे मला फार अगदी नष्ट होण्याची वेळ आली, इतका मला आता त्रास होतोय. पृथ्वीचे हे शब्द ऐकून तिचा भार कसा उतरवावा अशा विचाराने सगळे देवतागण भगवान ब्रह्मदेवाला म्हणायला लागले. आणि त्या देवतांना त्यांनी ब्रह्मदेवाला विनंती केली तेव्हा ब्रह्मदेव त्यांना म्हणाले की हे देवगण, पृथ्वीने जे काही सांगितलं ते सगळं सत्य आहे. वास्तवामध्ये मी, शंकर, आपण सर्व देव हे नारायण स्वरूपच आहोत. त्यांची जी ज्या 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 विभूती आहेत त्याच्यामध्ये काही थोडी कमीपणा आहे, थोडी अधिकता आहे, त्यामुळे ते कधी बाध्य होतात, कधी काही बाधक रूप असतात. म्हणून आपण सगळेजण असं करूया की क्षीरसागराच्या पवित्र तटावर जाऊ, तेथे आपण श्रीहरीची आराधना करू आणि मग त्यांना हे सगळा वृत्तांत सांगूया. ते विश्वरूप सर्वात्मा सर्वथा संसाराच्या हितासाठी आपल्या शुद्ध सत्वांशाने पृथ्वीवर अवतीर्ण होतील आणि धर्माची स्थापना करतील, किंवा तसं ते आत्तापर्यंत करत आले आहेत. श्री पराशर म्हणाले, असं म्हणून देवतांच्या सहित पितामह ब्रह्मदेव त्या ठिकाणी गेले आणि एकाग्र चित्ताने ते भगवंताची, गरुडध्वज भगवंताची स्तुती करायला लागले. ब्रह्मदेव म्हणाले, हे वेदवाणीला अगोचर असणाऱ्या प्रभो, परा आणि अपरा ह्या दोन्ही विद्या आपणच आहात. हे नाथ, ह्या दोन्ही आपलेच मूर्त आणि अमूर्त स्वरूप आहेत, म्हणजे या विद्या. हे अत्यंत सूक्ष्म, हे विराट स्वरूप भगवान, हे सर्व सर्वज्ञ भगवान, शब्दब्रह्म आणि परब्रह्म हे दोन्ही आपलीच ब्रह्ममय रूपे आहेत. आपणच ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद आहात. तसेच आपणच शिक्षा, कल्प, निरुक्त, छंद, ज्योतिषशास्त्र हे सहा शास्त्र आहात. हे प्रभू, हे अधोक्षज, इतिहास, पुराण, व्याकरण, मीमांसा, न्याय आणि धर्मशास्त्र हे सगळं सुद्धा आपणच आहात. हे आद्यपती, जीवात्मा, परमात्मा, स्थूल सूक्ष्म देह, तसंच त्याचं कारण देह, अव्यक्त देह, या सगळ्या विचारांनी युक्त असा जो अंतरात्मा किंवा परमात्मा आहे, त्याचं स्वरूप जे आहे बोधक, ते तत्वमसी वाक्य आहे, ते सुद्धा आपल्यापेक्षा भिन्न नाही. इथं आपण थांबू. 39 श्लोकापर्यंत आपण आलो आहोत. धन्यवाद.